नमस्कार, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार आणि आपण मार्मिक कट्ट्यावर संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र साहित्यिक समीक्षक माननीय प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव यांच्याशी. जाधव सर, या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली म्हणून आपण हा संवाद साधतो आहोत. मग आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की आपली साहित्य लेखनाची सुरुवात कशी आणि कधी झाली, आणि याला जोडून आमचा एक प्रश्न आहे की इथपर्यंतचा आपला साहित्यिक प्रवास किंवा इतर प्रवास कसा राहिला तो आम्हाला सांगा.
मी सांगोला महाविद्यालय सांगोला येथे सी एच बीचा प्राध्यापक म्हणून तिथं काम करत होतो आणि डॉक्टर कृष्णा इंगोले हे साहित्याचे अनेक उपक्रम घ्यायचे. एके दिवशी त्यांनी रा र बोराडे, भास्कर चंदनशिव असे दोन मोठे लेखक तिथं बोलवले होते आणि त्या कार्यशाळेचं बरंचसंच काम माझ्याकडं होतं. आणि भास्कर चंदनशिव आपल्या भाषणात म्हणाले, नवीन मुलांनी कल्पना करून लिहिण्यापेक्षा आपल्या आजूबाजूचं जे वास्तव आहे ते आपल्या कथेत लिहायला पाहिजे.
अगदी बरोबर.
आणि तेवढंच मी ऐकलं, घरी आलो आणि एक दहा बारा पानं मी लिहिलं. आता ती कथा आहे की दीर्घकथा आहे, नेमकं काय आहे, खरं तर त्यावेळेला मला तो आकृतीबंध काही समजला नाही. आणि ती कथा मी लिहिली आणि दैनिक संचारला पाठवली सोलापूरला.
सोलापूर.
पण गंमत अशी की ती कथा लिहिल्यानंतर त्या कथेच्या खाली नाव लिहायचं असतंय, पत्ता लिहायचा असतोय, हे मला माझ्या काही लक्षात आलं नाही. आणि दैनिक संचारला कथा पाठवल्यानंतर मी रोज जाऊन पेपर बघायचो,
उत्सुकता म्हणून.
हां, उत्सुकता की आपली कथा छापून आली का. तर एक महिनाभर मी सातत्याने त्याची वाट बघितली आणि विषय सोडून दिला की आपण लिहिलेलं काही व्यवस्थित लिहिलं नाही आणि ते काही छापण्याच्या लायकचं नाही. आणि एका दोन महिन्यानंतर आमच्या काशीगावची यात्रा होती यल्लामा देवीची, आणि ती यात्रा दोन दिवस चालते. तर आमच्यात एक पेरूचा व्यापार करणार व्यापार करणारा एक माणूस सकाळभरी आला. आम्ही थंडीचे दिवस होते, बाहेर आम्ही शेकोटी पेटवून तापत बसलो होतो. आणि तो म्हणला, अरे तुझं काहीतरी पदर नावाचं काहीतरी आज पेपरला आलं आहे रे. मला एवढा आनंद झाला की आपण लिहिलेली पदर ही कथा पेपरला छापून आली. आणि मी पटकन गेलो, विहिरीत लगेच बुटकी मारली, आंघोळ केली आणि पेपर कुठे ती मी शोधायला लागलो. मग मठ वस्तीवरून काशीगावला मी चालत आलो. तर तिथं कठीण सलूनच्या दुकानामध्ये तो संचार पेपर असायचा.
मी गेल्याबरोबर त्या दुकानदाराला विचारलं, मला जरा पेपर बघायचा आहे. तर ते म्हणजे काय काम आहे? म्हणलं माझं ह्याच्यात ते काहीतरी छापवणार आहे, बघ म्हणते. मी पाहिलं तर जवळजवळ दैनिक संच इंद्रधनु पुरवणीची एक पाऊण पुरवणी छापून आली होती, मी लिहिलेली माझी पहिली कथा पदर नावाची.
बरं.
आणि मला एवढा मनस्वी आनंद झाला की ती पदर कथा छापून आल्यामुळं. मग त्याला त्या कथेला अनुसरून त्याने खूप छानसं चित्र काढलं होतं. म्हणजे एका ह्याच्यामध्ये माझा म्हणजे कथेचा सारांश दिला होता. हे सगळं मला नवीन होतं, म्हणजे एक लेखक रंगांना माहिती होते आणि हे सगळं नवीन म्हणजे मला वाटलं, म्हणजे एवढा मला आनंद झाला ना माझ्या आयुष्यामध्ये.
त्यावेळी संपादक रंगांना माहिती जास्त काय?
आणि मग त्या कठीण सलूनवाल्याला मी विचारलं, हे पान मी घेऊ का? तर ते म्हणले ठीक आहे, घेतो. आणि ते पान घेऊन मग मी सगळ्यांना दाखवायचं माझी कथा आली म्हणून. आणि मग इंगोले सरांना पण समजलं की ह्याची कथा आली म्हणून. आणि मग अशा एक दोन तीन कथा प्रसिद्ध झाल्यानंतर मला समजलं की ह्याचे पैसे मिळतात म्हणून या कथेचे.
बरं. हां हां.
आता पैसे कोण, हां मानधन मिळत, आता पैसे कोणाला मागायचे?
मानधन. हं.
मग मी दैनिक संचारच्या कार्यालयात गेलो सोलापूरला. तिथं वसंत काका एकबोटे होते आणि मी त्यांना भेटलो, म्हणलं माझे पैसे राहिले तुमच्याकडं. त्यांना वाटलं याचे जाहिरातीचे वगैरे रद्दीचे काहीतरी पैसे असतील, कशाचे पैसे आहेत?
हं.
मी म्हटलं माझी कथा संचारला छापून आली, जवळजवळ तीन कथा छापलेत. आणि मग वसंत काका एकबोटांनी सगळ्यांना बोलवून घेतलं त्यांच्या स्टाफच्या माणसाला आणि म्हणजे पदर नावाची कथा आहे बघा ह्या मुलाने लिहिली, ह्याचं मनापासून अभिनंदन करा.
हं.
आणि मग त्यांनी शाल आणली, माझा सत्कार वगैरे केला. आणि त्यावेळेला त्यांनी मला पन्नास रुपये माझ्या खिशात घातले आणि सांगितलं की तुम्ही कथा लिहिताना त्याच्याखाली पत्ता लिहित जावा, <laughs> म्हणजे आम्हाला तुम्हाला संपर्कच करता येतो आणि तुम्हाला मनी ऑर्डर पाठवता येते.
बरं बरं. हं.
आणि मग त्यांनी म्हणले की तुझं मानधन आम्ही पुन्हा मनी ऑर्डर करणार आहे, पण हे पन्नास रुपये तुला आम्ही खर्चायला दिले.
हं. हं, हं, हं.
आणि मग पेढे वगैरे मला चारले आणि त्यांच्या माणसाला सांगितलं की तुम्ही ह्याला ह्याला स्टँडवर सोडून ये, ह्याच्या अगोदर कधी सोलापूरला तू आलता का?
हं, हं, हं.
नाही म्हणजे मी प्रथमच आलोय. <laughs> अरे म्हणजे बरोबर तो आला, ही विशेष आहे तुझं. आणि मग मी सातत्यानं लेखन करायला लागलो. मग दैनिक संचारनंच खरं म्हणजे मला लेखक म्हणून म्हणजे प्रकाशात आणलं.
हं.
आणि मग त्यांच्याकडून मला फोन यायला लागले की तू पुस्तकाची जी परीक्षण कर, लेख लिही, आणि त्याच्या मोबदल्यामध्ये मग मला पैसे मिळत राहायचे, मानधन मिळत राहायचं.
हं. मानधन स्वरूपामध्ये. हं.
मग मी कथा लिहित गेलो, कादंबरीचा काही भाग त्याच्यावरून लिहित गेलो, समीक्षा लिहित गेलो. पण मला लेखक म्हणून घडवण्यामध्ये डॉक्टर कृष्णा इंगोले आणि संचारचं खूप मोठं योगदान आहे.
हं, हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे एखादा लेखक किंवा कवी घडताना समीक्षक, मार्गदर्शक यांची जशी गरज आहे, तसं एखाद्या दैनिकांनी जरी त्यांना प्रसिद्धी दिली तरी त्याला प्रोत्साहन मिळाल्यासारखं होतं.
मिळा मिळाल्यासारखं होतं.
अगदी बरोबर आहे. धन्यवाद सर, खूप छान माहिती सांगितली.